नमस्कार, आज आपण आलेलो आहे हॉटेल राधेशमध्ये. पंढरपूरकरांचं अतिशय लाडकं आणि खूप जुनं असं हे हॉटेल आहे. जवळजवळ 31 वर्ष ह्याला पूर्ण झालेली आहेत आणि ह्यांच्या 3 शाखा आहेत. एक शाखा ही पहिली शाखा आहे, दुसरी शाखा पंढरपूर कॉलेजच्या समोर आहे आणि तिसरी शाखा खर्डीला आता झालेली आहे. तिन्ही हॉटेल अतिशय सुंदर आणि अतिशय चवदार, खूप सुंदर आणि अतिशय चांगलं जेवण इथे मिळते. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे व्हेज आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स पण इथे मिळतात. तर चला पाहूया हॉटेल राधेश. या बाजूला रेल्वे स्टेशन आहे आणि इथूनच खाली गेलं की विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठल मंदिर साधारण 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि रेल्वे स्टेशनपासून आल्यानंतर पहिलंच हॉटेल राधेश आहे. हे बघा, अतिशय मोठं आणि सुंदर हॉटेल आहे हे. तर चला आपण आत जाऊन पण पाहूयात. हे बघा, प्रचंड मोठं हॉटेल आहे आणि कायम असं फुल भरलेलं असतं. इथल्या जेवण अतिशय रुचकर आणि अतिशय सुंदर, स्वच्छ आणि चांगलं जेवण आहे इथे. खूप छान, स्वच्छ, रुचकर जेवणाची सोय असलेलं हे हॉटेल पंढरपूरकरांचं अतिशय लाडकं आहे. पंढरपूरकर कायम कुठलाही कार्यक्रम असू दे, लग्नसराई, मुंज किंवा डोहाळ जेवण किंवा तुमची छोटीशी किटी पार्टी असं काही असलं तरी पहिल्यांदा त्यांच्या तोंडात राधेशचंच नाव येतं.
इथं आम्ही पहिल्यांदा आलेलो आहे, पण आम्हाला इथं भरपूर चांगलं जेवण भेटलेलं आहे. तसं आमचं मन तृप्त झालेलं आहे की जेवण आम्ही चांगलं केलेलं आहे. भाजी वगैरे सगळे व्यवस्थित होते. रोटी ते सर्व गरम गरम भेटलेले होते. काही असं गार ते वगैरे दिलेलं नाही आहे आपल्याला.
धन्यवाद.
अजून आम्हाला इथं भरपूर चांगलं जेवण भेटलं व आम्ही पुन्हा येणार आहे असं नक्की हे करतो.
धन्यवाद.
नमस्कार, मी पंढरपूरला आलेली आहे आणि पंढरपूरला राधेश म्हणून हॉटेल आहे. इथलं जेवण क्वालिटी खूप छान आहे, सर्व्हिस पण खूप छान आहे. तुम्ही जर पंढरपूरला आले तर ह्या हॉटेलला नक्की विजिट द्या.
Thank you.
Radhesh hotel. हां, नमस्कार. मी नमस्कार, मी मुंबईवरनं आलेली आहे पंढरपूरला. तर राधेश हॉटेल इथे जेवणासाठी आलेलो आहे आम्ही. तर इथली क्वालिटी एक नंबर आहे. तर शेवभाजी वगैरे सगळं काही एक नंबर क्वालिटी आणि सर्व्हिस त्यापेक्षाही छान आहे. तर तुम्ही जर कधी पंढरपूरला आलात तर या राधेश हॉटेलला नक्की विजिट द्या.
धन्यवाद.
काय, मी सुजाता. मी आत्ता राधेशमध्ये आलेलं आहे. जेवण खूप छान आहे.
पोळ्या येऊन गेले. जेवणाची टेस्ट खूप छान आहे.
तुम्ही बघितलं असेल गर्दी किती आहे आणि प्रत्येकजण अगदी जेवणाबद्दल खूप कौतुक करतोय आणि खूप छान सांगितलं जातंय. सगळ्यांनी खूप छान सांगितलंय जेवणाचं. आणि इथे विविध प्रकारचे पोस्टर पण लावले आहेत. तुम्हाला अतिशय रिझनेबल रेटमध्ये अतिशय स्वस्त असं जेवण तुम्हाला इथे मिळू शकेल. तर तुम्ही कधीही पंढरपूरला आलात तर या हॉटेलला नक्की भेट द्या. आपण आता या हॉटेलचे जे ओनर आहेत त्यांच्याशी बोलूयात.
ह्या हॉटेलला 31 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. लोकांनी दाखवलेलं प्रेम भरपूर असल्यामुळे आम्ही इथपर्यंत पोचलो.
खूप छान चालतंय हॉटेल पण. तर असं हे राधेश हॉटेल तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर राधेश हॉटेलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.